चला तर शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर अश्विनीने काल तिच्या ह्याच्या व्हिडिओ टाकला की ते खूप नाराज आहेत, ते पण टाकला. म्हणजे प्रॉब्लेम चालू असतात जीवनामध्ये, तर ठीक आहे, ते असून द्या. काही गोष्टीचं टेन्शन असतं, तर टेन्शन थोडं बाहेरचं पण होतं, घरचं पण होतं, प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये. तर म्हणलं काढावं एक ह्याच्याविषयी एक व्हिडिओज काढावं, नेमकं प्रॉब्लेम काय काय चालू आहे इथं. <laughs> विषय काय झाला मित्रांनो, तुम्हाला स्पष्टीकरण देतो, म्हणजे एकदम व्यवस्थित धावतो, त्याच्यावरती तुम्ही सांगा माझं नियोजन कसं आहे आणि मी करतोय ते योग्य करतोय. म्हणजे कोणतीही गोष्ट होताना आताच होईल क्लिअर, जिथली तिथं होईल, पण नंतर ही गोष्ट होणार नाही हे मला पण माहिती आहे. माझ्याकडे 5, 6, 7, 8 महिन्यांनी 1 वर्षानंतर खूप पैसा असेल, आता नसला तरी, पण त्यावेळेस पैसा असून माझ्यापाशी उपयोग नाही होणार त्या पैशाचा. मग आता पैसा नाही ना, ठीक आहे, थोडं थांबू हिला म्हणलं, पैसा कमवू, पण ती गोष्टी घेतली तिथं क्लिअर करू. तुम्हाला धावतो, तुम्हाला माझा विचार पटतेत का, माझी गोष्ट एकदम क्लिअर जिथली तिथं पटते का तुम्हाला, थोडक्यात तुम्ही मला सांगा. हे काय आहे, ही आपली आंब्याची बाग आहे. ओके, इथं आपण आंब्याची बाग लावली आणि ही आपली कंपनी मित्रांनो. आता ह्या कंपनी काय झाले, आपली कंपनी आहे 40 बाय 27 फुटाची. आपण धरताना एकदम छोटीशी कंपनी धरली, 40 फूट बाय 27 फुटाची ही आपली कंपनी आहे. ओके, तर ह्या कंपनीचं वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला सांगतो. ह्या कंपनीच्या शेजारी आपल्याला जागा आपण आंब्याच्या बागामध्ये जाण्यासाठी जागा फक्त ठेवलेली आहे 22 फुटे, हे जा अंतर. ओके, तुम्हाला सांगतो आता नियोजन माझं 22 फूट अंतर आहे आणि ह्याच्या पाठीमागं जागा एक 30 फूट जागा आहे. इथं जागा 30 फूट आहे आणि इथं जागा 30 बाय 25ची जागा आहे. कारण की इथं भविष्यामध्ये एक माझी पाण्याची टाकी येणार आहे, मोठी गोल टाकी, राऊंडची टाकी, 1 लाख रुपये खर्च आहे. कारण की आंब्याच्या बागाला एक टाकी बनवायची, ह्याचं नियोजन आहे. इथं फ्युचरमध्ये काय करायचं आहे, कुठं काय करायचं, ह्याचं प्लॅनिंग मी आताच केलेलं आहे. ती जागा सोललेली, झाडं लावताना त्या गोष्टी मी तशा केलेल्या आहेत. आता ही मी का सांगतोय, नेमकं विषय काय आहे तुम्ही समजून घ्या, आता तुम्हाला समजन. तर आता ही कंपनी, ह्या कंपनीच्या पलीकडे मी एक 6 फूट जागा ठेवली, तिथं आम्ही संडास बाथरूम करणार आहे. आणि दारामध्ये ही एवढीशीच जागा आहे, छोटीशी जागा आहे. इकडं आमचं रान नाही, इकडं दुसऱ्याचं रान आहे, शेजाऱ्यांचं रान आहे थोडक्यात. इथं बांधा आला आहे आमचा. ओके, त्याच्यामुळे पलीकडे काय आपण जाऊ शकत नाही. आणि ही जागा कशी छोटी जागा आहे. <clears throat> तर आता विषय काय होतोय, इथं अश्विनीचं काय म्हणणं आहे, हे जे हाईट आपण 10 फूट घेतोय आता सगळी, तर हायच ह्याच्यावरती पत्रा टाका आणि ह्या 40 बाय 27च्या टेक्चरवर पत्रा टाका. आणि पत्रा टाकलं की डायरेक्ट आपला कोबा करू, प्लास्टर करू. आता 1 लाख रुपये आहेत, 1 लाख रुपयामध्ये ते होईल.
म्हणजे अश्विनीचं म्हणणं हाय ह्याच्यावर तिरका पत्रा टाका, पत्रा टाकला की लगेच आपल्या कंपनीचं काम चालू होईल आणि कंपनी पण होईल, असं तिचं म्हणणं आहे. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर. <coughs> पण आता आपण मी तुम्हाला जागा दावली, इकडं जागा किती, पाठीमागं जागा किती, मोहरं किती, इकडं आंब्याची बाग लावली आहे. आता ठीक आहे, आपल्यापाशी पैसे कमी आहेत, 1-1.5 लाख रुपये कमी आहेत, मान्य करतो मी. तिला म्हणलं एक महिनाभर आणखी उशीर होऊन दे, लेट होऊन दे, पण कंपनी जशी माझ्या प्लॅनिंगमध्ये जसं मी ड्रॉइंग काढलं आहे तशी जर कंपनी झाली तर कंपनी एकदम सुंदर होईल, आपल्या घरासारखी एकदम छान, जिथली तिथं सगळं बेड कसं, संडास बाथरूम कसं, सगळं कसं, सगळ्या गोष्टी एकदम जिथली तिथं प्रॉपरली होत्याल. <clears throat> तर मित्रांनो, ही कंपनी मला डबल मजली करायची. आता सांगतो तुम्हाला, ही कंपनी कशी करायची, मला डबल मजली करायची. तर आता तिला काय म्हणलं, आपल्यापाशी स्टीलला पैसे आलेत ना, आपण स्टील आणू आणि स्टीलमध्ये एक 95,000चं स्टील जातं आहे. मी बजेट पण काढलं आहे, तेवढं पैसे जुळवत पण आणल्यात. पण अश्विनी म्हणते नको, हा या पैशामध्ये पत्रा टाकून होईल. आणि तुम्ही जर डबल मजली करायला गेला तर फक्त वरचाच मजला ही होईल, फक्त स्टीलच येईल, पत्रा मागं राहील. पण जर जरा आपण आत्ता अश्विनी म्हणते तसं जर केलं तर काय होईल, जर आपली नंतर भविष्यामध्ये कंपनी वाढली, लोणचं वाढलं, एखादा आणखी एखादा बिझनेस करायचा म्हणलं तर नंतर आपल्याला जागा पडन, 40 बाय 27 जागा कमी पडन. आणि पुन्हा शेड वाढवायचं म्हणलं की इकडं फाउंडेशन आलं, पाया आलं, मुरुम आलं, कच आली, सगळ्या गोष्टी आल्या, मग त्यासाठी खूप नंतर डबल पैसा लागतो. आता 1च लाख रुपये एक्स्ट्रा जातात, पण त्यावेळेस जर आपण साईटला काम करायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टी पहिल्यापासून तयार करायला लागतात. खाली फरशी आली, सगळ्या गोष्टी आल्या. तिला काय म्हणलं, आता 1च लाख वाढतात, आपण डबल मजली करू बिझनेस, हा सिंगल मजली करून उपयोग नाही. आपण करताना कसा करू, आता डबल मजली करू, छानपैकी करू, आपल्याला पुन्हा जागा लागणार नाही. काय होणार आहे, आपल्याला कंपनी करायची म्हणल्यावर लोणच्याची आपल्याला बॉक्स लागणार आहेत, कमीत कमी 2 ते 3 हजार बॉक्स आणायला लागतात. बॉक्स आणल्यानंतर आपल्याला भरणे आणायला लागतात, भरणे आणल्यानंतर माठ आणायला लागतात, माठ आणल्यानंतर आपल्याला लोणचं फोडायची हातेरी लागतात, सगळ्या गोष्टी लागतात. कारण की आपण हे लोणचं घरगुती पद्धतीनेच बनवणार आहे ना, मग ते बनवताना आपल्याला सगळ्या गोष्टी लागणार आहेत. तर विषय काय होतो, त्या ठेवायच्या कुठं, म्हणून वर एक स्टोरेज करू म्हणलं. एक काय करू, एक 6 ते 7-8 फूट आणखी हाईट घेऊ. हे जे हाईट 10 फूट खालनं विटेचं बांधकाम, आणि तिथून वर 8 फूट हाईट घेऊ कडनी गोलेड्यावर, आणि वरती पत्रा टाकू. म्हणजे काय होईल, वर 8 बाय वर उंची 8 फूट होईल, आणि असं 27 बाय 40चा वर एक मजला, आणि त्याच्या खाली पण एक 27 बाय 40चा मजला. म्हणजे जवळपास आपल्याला जागा किती स्क्वेअर फूट झाली तुम्ही विचार करा.
किती? 27 बाय 40. तर जवळपास किती स्क्वेअर फूट जागा झाली? खाली 1000 स्क्वेअर फूट, वरती 1000 स्क्वेअर फूट, 2000 स्क्वेअर फूट जागा झाली. आपल्याला इकडं तिकडं कुठंही वाढवायची गरज नाही, फाउंडेशनची गरज नाही, फरशीची गरज नाही, कोब्याची गरज नाही. म्हणजे खूप पैसा वाचतो जर वरचा मजला काढायचा म्हणलं, आणि तो मजला फॅब्रिकेशनमध्ये काढायचा, असं असं माझं नियोजन आहे. पण अश्विनी काय म्हणते, आता तर चालूचा काळ बघू आणि कसला तरी येडावाकडा. पण माझं म्हणणं येडवाकडं विकडं काय नाही केलं तर क्लिअरच करायचं. आणि जे ठाम राहिलेलं असतं ना, आपण एखाद्या व्यक्ती ठाम राहिलो गोष्टीवर, नाही ही कंपनी अशी होणार, अशी दिसणार आणि अशीच करायची, तर ती गोष्ट छान होती. आणि आपण जर मध्येच हार मानली तर ती गोष्ट छान होत नाही. पण कालपर्यंत अश्विनी नको म्हणत होती, पण काल अश्विनीने संध्याकाळी शिक्कामोर्तब केला, म्हणली ओके तुम्ही माणसान तसं कसं कसं
आता आता तुमच्या मनासारखं केलंय की.
हां ओके,
हा होतं तेवढं मी देऊन टाकलं अहो माझ्याकडं.
असू दे असू असू दे
कंगाल केलंय ह्यांनी मला कंगाल.
असू दे ग. पैसा आता आहे जात आहे.
हो.
पैसा हा येण्यासाठी आणि जाण्यासाठी असतो, पैसा हा घरात ठेवण्यासाठी नसतो. पैसा घरात ठेवला तर वाढत नाही. पैसा जर बाहेर काढला ना तर पैशाला पैसा तू लक्षात ठेवू, थोडं बाहेर फिर.
बर.
हा तो आता हांडूस झाले म्हणून काय नाही, तुझा आता पैसा संपला तर काही विषय नाही, टेन्शन घेऊ नको तू.
हम्म. तसं नाही हो, तुम्हाला तुम्हाला माहितीये कंपनीला आपण सगळं पैसे जर घालवलं तर
हा पैसा हा ठेवण्यासाठी जर जर आतापर्यंत जर ऐकी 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 आता जर आता जर आपण जर पैसा घरात ठेवला असता आतापर्यंत तर घरात जागा नसती राहिली पैसा ठेवायला, ही खोली ताज भरली असती.
माझी चपाती लाटू देत मला, राहू द्या, नका सांगू. हो ना, एवढा ढीग लागला. हो.
हा म्हणजे मग काय काहीच आणायचं नाही मग तसं असतं. त्याच्यामुळं लई टेन्शन हो. ती माझ्या मनासारखं जर जो नाही ना झालं तर मग मग लय राड आहे. मग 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 मी ती ती बिझनेस करू शकत नाही. मग माझं ते फ्युचरमध्ये जे स्वप्न आहेत का की बाबा आपण काय काय करू शकतो, कसं कसं करू शकतो, मग त्या गोष्टीचं सगळं नियोजन हालतं.
हम्म.
माझं म्हणणं आहे
मला वाटतं तुम्ही लय पाय पसरता.
लय पाय पसरत नाही,
तुम्हाला तुम्हाला आवरायलाच कोण नाही, तुम्हाला नको म्हणायलाच कोण नाही हो खरंच.
तसं नसतं ग जान.
काय असतं मग?
माझ्या भावना तो समजूनच घेत नाही. मी दुसऱ्याचं डबल मजली बांधतो या घरी जाऊ जाऊ, लक्षात ठेवू. कितीतरी कंपन्या बांधल्यात मी या दुसऱ्याच्या. म्हणजे मी तिथं प्लॅन सांगतो, तुम्ही एक मजली करू नका, तुम्ही दोन मजली करा. हा आता एक कंपनीचं काम चालू होतं माझं, गेल्या महिन्यात संपवलं मी. त्यावेळेस माझा चॅनल नव्हता, मी केलं स्वतः.
तुम्ही चॅनल काढल्यापासून तुमची कामच हे केलं ते इथं.
मग ऐकी,
काय करता ते दाखवा ना तुम्ही.
अरे सगळं दावायचं नसतं, सगळं पण दावायचं नसतं, थोडंफार.
तुम्ही दाखवता गॅलरी खिडक्यान कुठं काय.
अगं धावू काय
किचन ट्रॉली करता, रिलिंग करता.
धाव की त्याचं काय असतं का अगं, आणि लय लांब जायचं. आता सगळं धावून काय उपयोग आहे? त्यांना हळूहळू आपली कला दावायचं. कलाकार माणसाची कला एकदम दावायची नसती, थोडा सस्पेन्स पण ठेवायला लागतो.
बर, चांगला सस्पेन्स ठेवा.
हा तर ऐका, आपला विषय भरकटत चाललाय, दुसरीकडे चाललाय, आपलं आपण बिझनेसकडे येऊ.
हा हा बर हा. हम्म
तर जे मी म्हणतोय, तर अश्विनीचं त्याच्यामध्ये एक ऑफिस करायचं सुंदर असं मस्तपैकी बिझनेसच्या मशनी आणायच्या. तुला वाटलं ना उद्याच्याला असं होतंय लगेच तसं, असं नियोजन आहे ग माझं.
हम्म हम्म. तुम्ही आमचं नाही ऐकत, तुम्ही तुमच्या मनाचं करता हो.
हां अगं ती तुझं फ्युचर आहे, फ्युचरसाठी मी आबदतो.
हम्म.
दुसरं माझं काय ग त्याच्यात? हा मी उठलं की डबा बांधीन आणि कामावर निघून जाईन.
असू दे, आपलं तुमच्या होला हो देतो आम्ही.
हा ते चाललंय हे माझ्यासाठी चाललंय का तुझ्यासाठी चाललंय? हा
दोघांसाठी पण आहे.
दोघांसाठी नाही, माझं आता काय बंद आहे? मी डबा बांधतो, उचलतोय आणि कामावर जातोय.
हाय तुमचं.
हा ही काय म्हणली पाहिजे, ओनली बोकळा लोणचं तुझ्या नावाने केले, अश्विनी लोणचं. त्या दिवशी एक काय काय म्हणली माहिती का, ही लोणच्या वालीचा नवरा आहे किंवा अशी नाही म्हणली, हे जी बायको लोणच्यावाली अशी नाहीत म्हणली, लोणच्यावालीचा नवरा आहे म्हणली.
<laughs> हम्म.
भांडवल कलम बाया असतात. आईला म्हणलं अवघड झालं, म्हणलं काय म्हणलं का का असताय म्हणली. ते ताई अशा म्हणले की ही लोणच्यावाली नवरा आयुष्यपत म्हणलं.
असू दे.
मग तिथं नाव कोणाचं झालंय? अश्विनीचं नाव झालंय. तसं मला काय वाटतं, ती कंपनी चल तुला एकदा धावतो,
मी चपात्या लाटते या, माझ्या चपाती जाळून घालू का एखादी?
चल चल हा जाऊन दे, चल तुला तुला तुझं स्वप्न धावतो.
नको. दिसतंय की मला, मी बघितलंय की, मी प्लॅन बघितलाय ना सगळा.
जा. हा हा बोट कर तिकडं, बोट कर.
हा
हा हा तर तिथं स्वप्न मित्र ऐका ऐका, शब्द देतो आज तुला 8 दिवसामध्ये तिथलं स्वप्न तुझं साकार झालेलं दिसन व्यवस्थित.
बस का?
तुला तुला तिथं काय होतंय आणि माझ्या मनामध्ये, माझ्या सायकल पडली तिथं, माझ्या मनामध्ये काय आहे त्या कंपनीचं हे तुला साक्षात धावतो उतरवून.
काय पडलं?
ओके, फक्त विश्वास ठेव, फक्त माझं खच्चीकरण करू नको.
ओके डन. आठ किती? 8 दिवस.
8 दिवसात ठीक आहे, तुला अख्खं फॅब्रिकेशनचं टेक्चर करून धावतो. पुन्हा पत्र्याला किती दिवस लागते मी,
जानेवारी एंडिंग पर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, परत वेळ नाही.
हां पुन्हा पत्र्याला किती ऐके, मी फक्त टेक्चर तयार करून धावतो, पत्र्याचं माझ्याकडं नाही, मी आता सांग.
किती तुम्ही डोकं फोडलं तरी तुमच्याकडे वेळ नाही. मी हाय पत्र्याला सरा.
हां ठीक आहे, तो आहे पत्र्याला, ठीक आहे. हां खूप मोठा व्हिडिओ झाला आणि माझ्या मनातल्या गोष्टी सांगितल्या तेव्हा मला असं झोप येईल आणि मी तिथं काम करायला एकदम हे झालो, माझे माइंड फ्रेश होतं. गाव ती मन मोकळं करतो मी. ते मी उभे काम केले, ती हाईट पहिल्यांदा ठरलेलं सुरुवातीला तेवढी हाईट घ्यायची माझी. हां खाली 8 फूट वर 8 फूट 16 फुटाचा मजला आणि मस्तपैकी पार्टिशन, एकदम छान असं नियोजन आपलं बंगल्याचं, आपलं कंपनीचं, डबल मजली आणि 2000 स्क्वेअर फूट म्हणजे काय साधीसुधी जागा नाही ती, भरपूर जागा आहे, काय अडचण नाही. हा.
बरं आपलं ते.
माठ कधी येतात?
आणि माठ पण यायच्यात आपले. ठीक आहे, माची
त्यांना केलता का फोन तुम्ही?
येतील 8 दिवसामध्ये माठ येतील आपल्या घरी. चला, आपले माठ मागवलेत, एक 50 एक माठ मागवलेत, 50 माठ पण येतात आपले. ठीक आहे, चला या गोष्टीवर बाय. इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. आणि खरोखर मनापासून सांगा, अश्विनी म्हणते तसं लगे फाटेशन केलं पाहिजे का मी म्हणतोय तसं केलं पाहिजे, तुम्ही सांगा.